शाळेत अज्ञात समाज कंटकांकडून साहित्याची तोडफोड, शिक्षणप्रेमींकडून नाराजी, लोखंडी बार तोडून वर्ग खोल्यात प्रवेश. आरग बाजारपेठेतील जिल्हा परिषद प्राथमिक मुलींच्या शाळेत अज्ञात समाज कंटकांनी तोडफोड करीत वर्ग खोल्यातील शैक्षणिक साहित्याची मोठी नासधूस केल्याची घटना समोर आली आहे. दरम्यान या प्रकरणी शाळेच्या मुख्याध्यापिकांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दाखल केला.
शाळेतील वर्गखोल्यांच्या दरवाजाची कडी तोडून आणि जुन्या लोखंडी खिडक्यांचे बार तोडून वर्गखोल्यात प्रवेश करत साहित्याची नासधूस केली. हा प्रकार बुधवारी सकाळी शिक्षकांच्या निदर्शनास आला असून मंगळवारी रात्री समाजकंटकांनी हे कृत्य केलं असल्याचा संशय ग्रामस्थांमधून व्यक्त केला जातोय. बुधवारी सकाळी आषाढी एकादशीच्या शासकीय सुट्टीवेळी शाळेत शिक्षक आल्यानंतर सदर तोडफोडीचा प्रकार निदर्शनास आला. समाजकंटकांनी एका वर्गखोलीच्या खिडकीमधील लोखंडी सळ्या बाजूला काढून वर्गखोलीत प्रवेश करून शैक्षणिक साहित्याची मोठी नासधूस केली. भिंतीवरील घड्याळाची मोडतोड केली. लोखंडी कपाट उघडून आतील शैक्षणिक साहित्य अस्ताव्यस्त फेकलं आहे. तसेच शाळेतील नूतन इमारतीवरील बाजूस असणाऱ्या वर्गखोलींच्या कड्या व कुलूप उघडण्याचा प्रयत्न केला आणि समोरील वर्गखोलीची कडी मोडून बॅडमिंटन साहित्याची मोडतोड केली. सदर समाजकंटकांचा कसोशीनं शोध घेऊन कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांतून व्यक्त केली जात आहे. दरम्यान शाळा समितीनं शाळेच्या आवारात सुरुवातीस सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले होते, परंतु सध्या शाळेच्या नूतन इमारतीच्या बांधकामाचं काम सुरू असल्यानं सीसीटीव्ही कॅमेरे बंद अवस्थेत आहेत. मुलींच्या प्राथमिक शाळेत झालेल्या नुकसानाबाबत शिक्षकांसह शिक्षणप्रेमींकडून नाराजी व्यक्त केली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.